हॅलो, मी प्रतीक्षा ladies tailor. आज आपण शिवण क्लास संदर्भात काही माहिती पाहूया. आज क्लासचा पहिला दिवस, त्यासाठी काय काय साहित्य लागतं ते पाहूया. शिवण क्लाससाठी लागणारे साहित्य. हा मेजर tape. मेजर tape ला दोन बाजू असतात, सेंटीमीटर आणि इंच. कपड्यावर माप टाकण्यासाठी आपल्याला इंचाची साईट लागते. तर डायरेक्ट माप टाकताना आपल्याला कळणार नाही, त्याच्यासाठी 1 इंच, 1.25 इंच, 1.5 इंच म्हणजे किती ते कळायला पाहिजे. त्याची सध्या आपण थोडी माहिती घेऊ. 1 इंच म्हणजे किती, इथून ते इथपर्यंत हे झालं पूर्ण, ही रेघ पूर्ण आहे 1 इंच. इथून पुढे 1.25 इंच म्हणजे किती, 1 आणि 2, ही दुसरी रेघा मोठी असते थोडी, ती झाली 1.25 इंच. 1.25 इंचानंतर 3 आणि चौथी, ही चौथी रेघ मोठी आहे, हे झालं 1.5 इंच. इथून इथपर्यंत 1 इंच, इथून इथपर्यंत 1.25 इंच, इथून इथपर्यंत 1.5 इंच. त्याच्यानंतर परत 1 2 3 4 रेघा म्हणजे 2 इंच. असं इंचावर आपल्याला माप टाकायचे असते. कटिंगसाठी आपल्याला 2 कात्र्या लागतात. 2 कात्र्या का, तर ते मी सांगते पहा. एक पेपर कटिंगला आणि एक कापड कटिंगला. जर कापड कटिंगची कात्री आपण पेपर कटिंगला वापरली तर त्या कात्रीची धार जाते, त्याच्यामुळे नेहमी 2च कात्र्या वापरायच्या आणि त्या वेगवेगळ्या ठेवायच्या. स्केल लागतात आपल्याला. तर त्या स्केल कशासाठी, ही स्केल लागते जेव्हा आपण कापडावर म्हणा किंवा कागदावर मापं टाकतो तेव्हा तो चौकोन येण्यासाठी ही स्केल लागते. आणि ही स्केल कशासाठी, ही मुंड्याचा वगैरे आकार देतो आपण तेव्हा व्यवस्थित आकार येण्यासाठी ही स्केल लागते. ती कशी लागणार आहे, कशी वापरायची ती मी सांगतेच तुम्हाला. आणि वही लागते, पेन लागते. तर ते वहीने पेन कशासाठी, जेव्हा आपण एखाद्या लेडीजचं माप घेतो ते माप लिहिण्यासाठी वही लागते. हा चॉक आपल्याला कशासाठी लागतो, जेव्हा एखाद्या लेडीजचा आपण अंगावरून mesurement घेतो ते mesurement आपण वहीत लिहितो. वहीतलं mesurement घेतलेलं आपल्या कापडावर टाकायचं असतं, तर मग त्याच्यासाठी आपल्याला हा चॉक लागतो. तर मशीनसाठी ऑइल लागतं. तर ते घरचं कोणतंही ऑइल मशीनसाठी वापरायचं नाही. कोणतंही ऑइल वापरलं तर मशीन खराब होते, त्यासाठी खास मशीनचं ऑइल मिळतं. आणि ही बुदली लागते, ह्याला हे टोक असतं, ह्याच्याने आपल्याला मशीनमध्ये हे व्यवस्थित टाकता येतं. तर कुठे कुठे टाकायचं पहा, जेवढे होल दिसतील हे इथं टाकायचं, तिथून हे इथं टाकायचं, याच्यानंतर इथं एक होल आहे, जेवढे होल आहेत तिथे टाकायचं, असं एक एक थेंब टाकून द्यायचा. त्याच्यानंतर हा इथे होल आहे, इथे टाकायचं. झालं. हा चाक फिरवायचा आणि सुईवरती घ्यायची, सुईवरती येते, दाब वरती उचलायचा, आला वरती दाब. आता ह्या पट्ट्या दिसतात खाली, ह्या पट्ट्यांना पण ऑइल सोडायचं. असं सुईवरती घेतली, दाब वरती घेतला, ह्या पट्ट्यांना पण असं ऑइल सोडायचं दोन्हीकडून.
आपल्याला दोरा लागतो, तर दोरा कोणत्या क्वालिटीचा लागतो, कसा पाहिजे ते कसं ओळखायचं, चांगल्या क्वालिटीचा पाहिजे. आता चांगला म्हणजे कसा, हा दोरा आपण असं खोलायचा आणि ताणून बघायचा, असा चांगला आहे का, हा नाही आहे, म्हणजे चांगला नाही. असं ताणला की तुटला नाही पाहिजे. ह्याच्यावरून आपल्या दोरा कसा आहे ते ओळखता येतं. हा पहा, हा दुसरा दोरा, हा पहा, हा ओढला तर तुटतोय, नाही तुटत, म्हणजे हा चांगला दोरा आहे. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण मशीनची काळजी कशी घ्यायची आणि ती कशी यूज करायची ते पाहणार आहोत. तर मैत्रिणींनो, माझा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.